समोरच आपल्या तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारामाला दिपक शेट पाटील. आणि मला वाटतं आज एक नाही, दोन नाही तर तीन गुलाला आणि मला वाटतं चार गुलाला झाली. चार गुलालांचं मानकरी. काय बोला आजच्या मैदानाविषयी आणि आजच्या गुलालांविषयी?
आज आम्हाला गुलाल मिळाला, ह्यो आमचा आनंद आहे. आलं लक्षात न? लाडू हा बैल मुंबईमध्ये बादशाह होता असा. आलं लक्षात? आमची शर्यत गोरी गुलाबी झाली, पण तो मुंबईमध्ये त्याला हार नव्हती. आज अशी आमची शर्यत झाली तर आम्ही थोडा त्याला टाकला. त्यानंतर सोनू भोपतरावने आम्हाला हरवलेला होता. आलं लक्षात? त्याला त्याशी पण गोडी गुलाबी झाली. सोनू भोपतराव आमचा मोठ्या भावासारखा आहे. एक आमची गोडी गुलाबी शर्यत झाली, त्याशी पण आम्ही विजय झाला, आम्हाला विजय मिळाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं महबूबची पण गाडी पळाली आणि त्यांनी पण गुलाल मिळवला, काय बोलाल?
महबूब तर आमचा जुना जुना बादशाह आहे ना. आला जुना तो सोना डोकरा बैल आमचा दाखवला त्याने आम्हाला कचका. आलं लक्षात?
आणि जो मुंबईला मला वाटतं इतका नाव केलं आहे आणि घाटावर पण आज इथं मला वाटतं मैदानामध्ये असा पुकारला, मुंबईचा बेताज बादशाह महबूब, काय बोलाल? कारण कुठेतरी तो नाव कमवला होता.
कमल 100% बेता बादशाच आहे. बादशाह तो बादशाच राहणार. आलं लक्षात? त्याला जो आमच्या महबूबला काय थोडा आराम असला ना तर तो बादशाच राहतो. काही वेळा मी स्वतः घाई करतो, काना सांगतो नाही पलव पलव, मग त्याच्या वेळेला मला थोडा डिस्टन्स कमी पडते ते बैलाला. आलं लक्षात? असं आहे.
आणि आज चार गुलाला मिळवली, मला वाटतं स्वतः तुम्ही गाडीवरच बसून सर्व गुलाला बघली, गाड्या बघितल्या. मैदान कसा वाटला आज तुम्हाला?
मस्त, एक नंबर मैदान आहे. मैदान एक नंबर आहे. त्यांचा पण आभार मानतो का एक नंबर मैदान तयार केलं.
बरोबर. बऱ्याच जणांची इच्छा आहे, आता आम्ही वारंवार प्रश्न घेतच असतो, मथुर आणि महबूब एखाद्या वेळेला गाडी पलावी, तर नक्की तुमचं काय मत आहे?
100%. तो छोटा भाऊ आहे माझा. 100% ती बैल पळणार, जोडी पळणार आमची. त्या आमचं चॅलेंज आहे. आम्ही कधी पण आम्ही दोघं एकमेकाला छोटा तो माझ्यापेक्षा छोटा आहे वयात. आम्ही छोटा भाऊपेक्षा मी तर मोठा आहे जरा. आलं लक्षात? वयाने आमची दोघांच्या भावांची बैल कधीही पळतील.
बरोबर आहे.
कधी कुठल्याही पण अड्ड्याला कधी जाई बोलावा, 100%.
जो नाव गाजवला, जो काल गाजवला, आतापर्यंत टिकून सुद्धा ठेवला, असा तुमच्या दावणीला घडलेला महबूब, त्याच्या पाठीपाठी मेहरबान पण तोच कामगिरी करतो, काय बोला?
आता एक नंबर. आता त्या एका दावणीचा बैल आता एका दावणीजवळ पलया करतोय. आता मेहरबान, आता बघूया. आता यंदाचा वरिष्ठ नाव काढलाय. आता बघूया, पावसाळा चालू झालाय, बघूया. छोटला तो नंदी आहे, तो कसा काय सांगू शकत नाही. काय कुठला आजार बोला किंवा काय येईल बैला नंदीला, काय सांगू शकत नाही. पण आम्ही आमचा मेहरबान माझा नाव काढील, काना शेठचा माझा आणि ज्ञानूचा, ज्ञानू ठाकूर हे आमचा 100% तो नाव ठेवील.
बरोबर आहे. तिन्ही गाड्या ज्या पलवल्या ड्रायव्हरने, तीन ड्रायव्हर बसवलं का एक ड्रायव्हर बसवलं, त्यांच्याविषयी काय बोलाल?
हे दोन ड्रायव्हर, दोन गाडीवर आठील बसला ड्रायव्हर, यो ड्रायव्हर बसवला आणि महबूबवर दुसरा ड्रायव्हर होता आणि रॉबिनो आमचा आपल्या मुंबईचा ड्रायव्हर होता.
तर त्याच्यामुळं ड्रायव्हरबद्दल काही बोलायची काय चर्चा येत नाही, काही टेन्शन नाही.
बरोबर. रॉबिन विषयी माहिती द्या ना. रॉबिनचा मी तर नाही गाडी बघितली, मला थोडा यायला उशीर झाला.
हां, रॉबिनची म्हणून अंतर थोडी अंतर गाडी झाली.
रॉबिनची गाडी कशी झाली?
रॉबिनसोबत भारत पळाला. भारत पहिला 3 महिन्यापूर्वी माझ्या दावणीला होता. थोडा त्यांचा प्रॉब्लेम झाला, त्याला मालकाला काहीतरी ती बैलाने मारलेला, तर तो बैल माझ्या दावणीला होता. त्यावेळी रॉबिनानं भारत एक नंबर पळाला, म्हणजे 2 नंबरच्या गाड्यांमध्ये हो. त्यावेळी बरंच मला त्या रॉबिननी आणि भारतनी गुलाल दिला.
आणि किती म्हणजे किती सकाळी किती वाजता इकडे निघलं यायला?
यायला मी सकाळी निघलो, कंप्लीट 6:30ला निघलो. आता इथं 11ला पोचलो मी
आणि आणि मग तर नंतरच मैदानामध्ये गाडी झाली.
मैदानाकडे.
आणि आजच्या या मैदानाविषयी म्हणजे शेलूकर आणि मोरगावकर जी कमिटी आहे यांनी दोघांनी मिळून हा मैदान घडवला, तर त्यांच्याविषयी काय बोलाल?
एक नंबर. त्यांचा आभार मानायला लागलं. आज मुंबईची आमची एवढी पब्लिक न बॅरिगेट आहे, लास्ट बॅरिगेट लावलं, पब्लिकला कोणाला एका याला आतमध्ये येऊन दिला नाही. एकदम मस्त त्यांचं नियोजन झालं.
बरोबर आहे. आणि स्वतः आज कानादा नव्हतं पण ज्ञानुदा होतं, पण नियोजन बघा तुम्ही गाडीवर बसून राहतात पण खट्ट नियोजन म्हणजे ज्ञानुदा आणि कानादा करतात.
एक नंबर. पण कानाचं काय, कानाचे वडिलांचे काका वारले, त्याच्यामुळं काना काय आला नाही, त्याला थोडं दुःख होता. तरी तो बोलत होता का बैलांना बोलता तुम्ही घेऊन जा, काय प्रॉब्लेम नाही. नाही तर आमची इच्छा नव्हती बैला आज आणायचं, कारण त्याचा काका वारला होता म्हणून वडिलांचा, म्हणून आम्ही नानूबद्दल जायचं मग ठरवलं, आम्ही आलो.
आपल्या दावणीच्या मुंबईवरून इथं घाटावर बैला राहतात तर मन लागतंय का, काय बोलाल?
नाही आता म्हणत नाही तर आपलं आपले आपल्या जवळ बसल्या कसा रोज जायचो फेरा या करायचो बघायला. आता इथं अंतर बसल्यामुळं जरा आहे का नाही, पण तरी पण आमचा महबूब जो महबूब बैल आहे गोट्या भाऊ त्याच्याकडं असतं, तरसरला गोट्या भाऊ तरसर याच्याकडं असतं, एकदम त्याच्यावर एक नंबर बैल असतं, त्या काही बघायला आम्हाला लागत नाही.
म्हणजे कुठेतरी चांगल्याच दावणीला आहे.
एक नंबर जाऊन त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही येऊ.
बरोबर, धन्यवाद.
Thank you.